क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नाशिक जिल्हा विभागीय क्रीडा समिती व KVN Naik कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमान आंतरमहाविद्यालयीन पॉवर लिफ्टिंग स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं औचित्य साधत क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकड, संचालक समाधान गायकवाड, जयंत आव्हाड उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिन्नर पोलीस स्थानकातील PI Sambhaji Gaikwad उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सिन्नरची कन्या राष्ट्रीय कुस्तीपटू स्वर्धा रामकृष्ण आव्हाड उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. तसंच महाविद्यालयाचे समन्वयक डॉक्टर बाळासाहेब चकोर यांनी देखील स्पर्धा आयोजनाचा हेतू स्पष्ट केला. तसंच भविष्यात विविध क्रीडा स्पर्धा व इतर नवीन संकल्पना राबवणार असल्याचं आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. आपल्या देशातील मुलींनी क्रीडा स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग घेतला तर आपली पद प्रतिष्ठा वृद्धिंगत करू शकतो, असं प्रतिपादन कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी स्वर्धा आव्हाड यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष PI Sambhaji Gaikwad यांनी देखील तरुण वयात जिद्दीनं आपण नावलौकिक मिळवावा असा संदेश आपल्या भाषणातून दिला. VN Naik संस्थेचे संचालक जयंत आव्हाड यांनी देशातील मुलींना शारीरिक दृष्ट्या सशक्त होण्याचा सल्ला दिला. सदर स्पर्धेसाठी 50 महाविद्यालयातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. इतका उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळे उत्साही वातावरणात स्पर्धा पार पडल्या. यावेळी नाशिक जिल्हा विभागीय क्रीडा सचिव प्राध्यापक चेतन आव्हाड हे देखील उपस्थित होते. स्पर्धेच्या नियोजनात महाविद्यालयाचे प्रभारी क्रीडा संचालक सहाय्यक प्राध्यापक अमोल आव्हाड यांनी मेहनत घेतली. तसेच त्यांना महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले, समन्वय डॉक्टर बाळासाहेब चकोर यांचे मार्गदर्शन व सर्व प्राध्यापक, विद्यार्थी व प्राध्यापकेतर कर्मचारी यांचे सहभाग लागले. सदर कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयातील परीक्षा विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक संतोष आव्हाड, सांस्कृतिक विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापक पूनम कुटे, राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी सहाय्यक प्राध्यापक मंगल सांगळे, विद्यार्थी विकास मंडळ अधिकारी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर ज्योती गायकवाड, इतर महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलं आहेत त्या मुलांनी पुढे यायचे. व्यासपीठ समितीतले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापक अमोल आव्हाड यांनी केले. SN news साठी ऋषिकेश घोलप.
VN Naik शिक्षण संस्था ह्या संस्थेचं हे कॉलेज अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहे साहेब. आडवा फाटा म्हणजे नाशिक जिल्ह्यातून कोणी माणूस निघाला सिन्नरचा आडवा फाटा म्हणल्यावर कोणाच्याही लक्षात येईल. अशा आडव्या फाट्याच्या चौफुलीवर स्थित असलेलं हे कॉलेज, जवळपास 13-14 एकरमध्ये असलेलं हे कॉलेज, सुंदर अशी इमारत या ठिकाणी आहे. आणि शिक्षणाव्यतिरिक्त शारीरिक खेळांमध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त व्हावं ही अपेक्षा मनामध्ये ठेवून या सर्व शिक्षकांनी हा उपक्रम या ठिकाणी राबवला. आणि आंतर महाविद्यालयीन स्पर्धा आहे, 50 विद्यालयाचे स्पर्धक या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे 50 विद्यालयाचे स्पर्धक म्हणजे जवळपास अख्खा नाशिक जिल्हा या स्पर्धेमध्ये कव्हर होतो असं मला वाटतं.
आणि म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलाय त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आयोजकांना सांगू इच्छितो की नियमांचं पालन करा. आपल्या कॉलेजचा विद्यार्थी आणि आपली पोरगी आहे म्हणून तिला पारितोषिक द्या असं काही करू नका. जी खरोखर पात्र आहे त्यालाच पारितोषिक द्या. म्हणजे पुन्हा त्यांना म्हणायला नको का व्हीएनआय कॉलेजनी संचालक वगैरे त्यांनी असे नेमले सगळे शिक्षक का त्यांच्या त्यांच्याच पोरापोरींना ते पारितोषिक देते, बरोबर का नाही विद्यार्थी मित्रांनो? हा, दुसरं मी विनंती करू इच्छितो खास करून आमच्या या मुलींना का फार मोठ्या प्रमाणात तुम्ही स्पर्धांमध्ये, शारीरिक स्पर्धांमध्ये भाग घेतलाच पाहिजे. दुर्दैव काय झाले माहिती साहेब, आजकालची युवा पिढी आहे ना, ही तास 2 तास 3 तास ते फेसबुक इंस्टाग्राम याच्यातच वेळ जातो. बरं, एवढं सगळं आईने पाहिलं का पोरगी 2-2 तास इंस्टाग्राम वर आहे, ती बापाला सांगते इथं वाजून टाका. त्याच्यामुळं काय स्पर्धाही राहिली नाही, काहीच नाही. हे आज PI साहेब आपल्या समोर आहे, खांद्यावर 3 स्टार घेऊन अख्खा सिन्नर शहर आणि तालुक्याचा कारभार सांभाळताय. का सांभाळताय? तर शारीरिक दृष्टिकोनातून एकदम फिट होते, अभ्यास चांगला केला, परीक्षेत उत्तीर्ण झाले म्हणून पोचले ना. तुम्ही फक्त एकच भाग कराल, अभ्यास चांगला कराल आणि शरीर कमजोर झालं तर तुमच्या काहीच होणार नाही. मला तुम्ही सांगा लेकींनो, तुम्ही सगळ्या माझ्या लेकीपेक्षा लहान आहे, तुम्ही असे गृहीत धरा का रस्त्याने तुम्ही कुठे एकट्या चाललाय आणि एखादा मवाली आला आणि तुमची चेष्टा टवाळखोरी करायला लागला, तुमच्यात धमक आहे का त्याला काही खेटायची आहे का? ताकद पाहिजे ना मनगटात बळ कोणाचे आहे? अरे वेट लिफ्टर एक ठेवून दिलं तर त्याला आडवा करतील, तुम्ही काय कराल?
इथे बोलवल्याबद्दल मी KVN Naik शिक्षण संस्थेच्या सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करते आणि सर्व खेळाडूंनी चांगले परफॉर्म करा. आणि सर्वांना, विशेषतः मुलींना हे सांगायचं आहे की खेळ तुम्हाला तुमची स्वतःची आयडेंटिटी तयार करण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे. तिथे तुम्ही तुमचे जे आतापर्यंतचे बॅरियर्स, जे काही स्टेरिओटाईप्स तयार केलेले ते सगळे ब्रेक करून तुम्ही स्वतःची आयडेंटिटी तयार करा आणि तुम्ही येणाऱ्या जनरेशनसाठी आपण सर्व एक इन्स्पिरेशन आहोत, आपण सगळे एक एक्झाम्पल सेट करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही तुमची स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवा, मोठे स्वप्न बघा, म्हणजे आपण येणाऱ्या जनरेशनसाठी सुद्धा काहीतरी एक्झाम्पल तयार करून त्यांना मोटिवेट करू शकतो. आणि सर्वांना आजच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा आणि स्पर्धेचे उद्घाटन झाले असे मी जाहीर करते.
क्रांतीवीर वसंतराव नाईक या शिक्षण संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी ज्या स्पर्धा होत आहेत त्या स्पर्धेला उपस्थित असणारे हे सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्तिमत्व आणि सर्व स्पर्धकांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
सर्व वक्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला भरभरून सांगितलेलं आहे. खेळाचा हा इव्हेंट आहे, साहजिकच खेळाविषयीचं महत्त्व प्रत्येकजण सांगण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी एक नॅशनल चॅम्पियन आपल्या समोर एक एक्झाम्पल म्हणून समोर ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण पण अशा पद्धतीचे भव्यदिव्य स्वप्न पाहावीत, अशा पद्धतीचा उदात्त हेतू या संस्थेच्या संचालकांचा आहे. या संस्थेचे जे नवीन नूतन संचालक आहेत, अतिशय नावाजलेली, अतिशय बुद्धिमान आणि सर्व क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करणारी सुजाण व्यक्तिमत्व आहेत. साहजिकच या संस्थेला फार चांगलं भवितव्य आहे असं मला वाटतं. आज या ठिकाणी अध्यक्ष म्हणून मला फार मोठं स्थान आपल्या या संस्थेच्या वतीनं देण्यात आलं, त्याबद्दल मी आपला संचालकांचा, या संस्थेचा मनापासून आभार मानतो. खेळ ही अशी गोष्ट आहे जी शरीराबरोबर मनाचा पण विकास करते, बुद्धीचा विकास करते. खेळ हा एकमेव प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये माणसाचा सर्वांगीण विकास होतो. त्याच्यामध्ये मग चिकाटी असेल, कठोर परिश्रम असेल, तर या माध्यमातून माणूस तयार होतो आणि अशा पद्धतीने बनलेला जो माणूस आहे तो या देशाचा एक उत्तम नागरिक, चांगला नागरिक बनण्यासाठी पात्र ठरतो. साहजिकच प्रत्येकानं चॅम्पियन झालंच पाहिजे असं नाही, मात्र प्रत्येकानं स्वतःचं संरक्षण करण्या इतपत तर निर्भर असलं पाहिजे असं मगाशी बाबूजींनी सांगितलं आणि ते खरं आहे. आणि ते जर सत्यात उतरलं तर मला वाटतं पोलिसांचं काम पण थोडंसं कमी होईल. नाहीतर मग प्रत्येकाने जर डायल 112ला जसं अचानक एखादी घटना घडली तर डायल 112 आपल्यासाठी उपलब्ध आहे, त्याच्यावर जर प्रत्येकानं कॉल करायचंच म्हणलं तर एक पोलीस गाडी किती ठिकाणी किती वेळात पोहोचणार हे फार मोठं कठीण काम आहे. मात्र मला असं वाटतं की आजचा हा जो कार्यक्रम आहे तो या परिसरातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या समोर एक चांगलं उदाहरण सेट करेल असा मला विश्वास वाटतो. याच्यामध्ये असं आहे की आजच्या काळामध्ये एक मी मागं जोक ऐकला की मुलीचं आणि मुलाचं लग्न ठरवण्यासाठी त्यांचे पालक त्या एका ठिकाणी आलेले आहेत, आपण पण पाहिलं असेल ते. आणि मग पालक त्या महिलेला विचारतात की तुमची मुलगी काय करते, तर ती महिला सांगते की माझी मुलगी ॲक्टर आहे आणि हे सोशल मीडियावर रील बनवते. तर मग ती महिला त्या पुरुषाला विचारते की तुमचा मुलगा काय करतो, तर ते सांगतात हा तो आर्मीमध्ये आहे, फ्री फायरमध्ये. तर हे आजचं म्हणजे खूप विचित्र अशा पद्धतीची गोष्ट आहे की मुलांमध्ये एवढं या इंटरनेटचं, या मोबाईलचं, सोशल मीडियाचं एवढं व्यसन आहे की डॉक्टर तात्यासाहेब लहाने हे फार मोठे या महाराष्ट्राचं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सांगितलं की पुढची पिढी जी आहे ती कदाचित असं खाली मान घालून असणारी जन्मेल, कारण त्या मोबाईलमुळे आपली मान एवढी खाली गेलेली आहे की बहुतेक असं नाही का माणसानं शेपटीचा वापर सोडला म्हणून त्याची, म्हणजे माकडानं शेपटीचा वापर सोडला म्हणून त्याचा माणूस झाला असं म्हटलं जातं. तसं माणसानं ताट मान करून चालायचं जर विषय सोडून दिला तर पुढच्या पिढीला असं खाली मान घातलेली जन्माला येणं शक्य आहे असं त्यांनी मजेनं म्हटलं की आता ते डॉक्टर आहे त्यामुळे खरंच तसं होतंय.